Washim मंगरुळपीर तालुक्यातील चांभई गावात रानडुकराचा उपद्रव वाढला आहे. संतोष रोकडे यांच्या शेतातील सोयाबीन पिकाची मोठी नासाडी रानडुकरांनी केली असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. आधी अतिवृष्टीनंतर हुमणी अळी आणि आता रानडुकरांचा त्रासामुळे शेतकरी हतबल झाले आहे. शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई व रानडुकरांवर बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. तसेच शेतीच्या सुरक्षेसाठी सवलतीच्या दरात कुंपण देण्याचीही अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
माझ्या शेतामध्ये सोयाबीन लावलेलं आहे. एक तर पहिले हुमणी अळीनं चांगलाच आम्हाला म्हणजे हे दिलेलं आहे. भरपूर सोयाबीन पहिले खराब झालं, कसे तरी त्याच्यातून सावरलं. त्याच्यानंतर आता फवारे वगैरे हे ते चालू आहे शेतीचे. आणखी रात्री पूर्ण शेतामध्ये डुकरं आले, डुकरानं पूर्ण धिंगाणा घातलेला आहे. असे चांगले चांगले सोयाबीन उपटून फेकले हो साहेब, हे काहीच नाही दिसून राहिलं. हे पूर्ण काहीच नाही ठेवलं या डुकरानं, सर्व सोयाबीन हे पूर्ण उपटून टाकलेलं आहे. आणि कसं तरी मी कसं आता ते कास्तकार म्हटल्यावर पैशाची काही व्यवस्था वगैरे नसते, इकडून तिकडून आणून लाव लावगड करावं लागते. खत बियाणे पूर्ण महाग झालेले आहे, मजुरी लावावं लागते, नांगरणी आहे, डवरणी आहे, वखरणी आहे, शेतीला खूप खर्च करून करावं लागते. आणि एवढं करूनही बी शेतकऱ्याच्या हाती काही ना काहीतरी आलं पाहिजे ना, काही ना काहीतरी खर्च नाही वगैरे निघाला पाहिजे ना. हे काहीच नाही. असं जर जे केलं या डुकरानं, यानं वन विभागावाल्यानं थोडंसं या डुकराकडे तर काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे, कास्तकाराची काही ना काही मदत करायला पाहिजे.
उमी आली, हे डुकरामुळे आम्हाला फारच नुकसान झालं. रात्री पाहायला काहीच नव्हतं. सकाळी पाहिलं की ते लगेच डुकरानं पूर्ण वावर असं पायाखाली घातलं.
maharashtra T V twenty four करिता नरेंद्र बोरकर, Washim.